स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या सहारानगर इथं राहणाऱ्या रेणुका चांदसाहेब जमादार वय पस्तीस यांच्या तक्रारीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तीन जणांविरोधात गंभीर आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित महिला आणि तिच्या दोन मैत्रिणींची तब्बल सहा लाख पंधरा हजार रुपयांची फसवणूक करण्यात आली असून आरोपींनी कमी किमतीत शुद्ध सोनं आणि चांदी विकतो असा खोटा झोल दाखवत त्यांच्याकडून रक्कम उकळली. तक्रारदाराच्या म्हणण्यानुसार तिच्या चुलत भावाच्या ओळखीतून आरोपी वसंत संकपाळ, विक्रांत आगवाणी आणि साक्षी संकपाळ यांनी सोनं दाखवून विश्वास संपादन केला. त्यानंतर वेळोवेळी वेगवेगळ्या युक्त्या वापरत त्यांच्या आणि त्यांच्या मैत्रिणींकडून एकूण सहा लाख पंधरा हजार रुपये घेतले. मात्र सोनं अथवा चांदी काहीच न देता आरोपींनी वेळकाढूपणा करत धमक्या द्यायला सुरुवात केली. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कलम तीनशे सोळा दोन, तीनशे अठरा चार, तीनशे एक्कावन्न दोन आणि तीन पाच यानुसार गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलिसांनी अशा खोट्या आणि फसव्या सोने विक्रीच्या ऑफर्सपासून सावध राहावं असं आवाहन केलंय. दरम्यान या प्रकरणातील संशयित विक्रांत आगवाणी याचा अटकपूर्व जामीन अर्ज अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयानं फेटाळून लावलाय.